नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील सर्व लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा आणि सोबतच इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. तर सर्वप्रथम माता भगिनीचं हार्दिक स्वागत. मी आहे राजू पवार, तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे युट्यूब चॅनल. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायची आहे. तर गेल्या काही दिवसापासून तुम्ही युट्यूबवर बरेचसे असे व्हिडिओ बघितले असणार की त्या व्हिडिओमधून माहिती अशी देण्यात येत होती की आता लाडकी बहीण योजनेच्या महिलांना म्हणजेच लाभार्थ्यांकरिता तीन हजार रुपये मिळणार आहेत. अशा फेक व्हिडिओज आणि फसवे युट्यूबवर लोकांवर विश्वास ठेवू नका अशी माझी तुम्हाला विनंती असणार आहे. विशेष करून अशा लोकांवर विश्वास ठेवू नका की ते लोक स्वतःच्या व्ह्यूज करिता आणि पैसे कमावण्याकरिता महिलांपर्यंत या योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत माहिती चुकीची पोहोचवत आहेत. तर या चॅनलवर खरी माहिती म्हणजेच real and authentic information provide केली जाते. म्हणजेच खरी माहिती काय आहे याविषयीचीच माहिती या चॅनलवर अपलोड केली जाते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर परत एकदा विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायची आहे. बघा माता भगिनींनो, महाराष्ट्र शासनाकडून जी योजना सुरू करण्यात आलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ महत्वाचा आहे. महत्वाचा कशाकरिता आहे बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत जुलै महिन्याचे, जुलै महिन्याचे पैसे, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत हे पैसे आजपासून सुरुवात झालेली आहे. दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ही प्रक्रिया सहा तारखेपासून तर नऊ ऑगस्ट या दिवसापर्यंत सुरू असणार आहे. कारण की एका दिवसामध्ये सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणे हे शक्य होत नाही, म्हणून टप्प्याटप्प्याने म्हणजेच नऊ तारखेपर्यंत सगळ्यांच्याच खात्यावर पंधराशे रुपये एवढी रक्कम जमा करण्यात येणार आहे आणि आजच्या तारखेमध्ये सुद्धा पंधराशे रुपयेच जमा करण्यात आलेले आहेत. तीन हजार रुपये माहिती बरेचसे लोक देत आहेत की तीन हजार रुपये मिळणार, पण हे तीन हजार रुपये मिळणार नाहीत, तर एकच महिन्याचे पैसे पंधराशे रुपये एवढीच रक्कम अकाउंटवर जमा झालेली आहे. तुमच्या खात्यावर किती रुपये जमा झालेले आहेत हे खाली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.